नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी एक पांडुरंगाचे विठ्ठलाचे सुंदर भजन बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. रंगी रंगी रंगलो मी पांडुरंगा, रंगी रंगी रंगलो मी पांडुरंगा, भेटाया ये रे माझ्या श्रीरंगा, भेटाया ये रे माझ्या श्रीरंगा. अंतर देऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. अंतर देऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. तुझ्या नामाची लागली गोडी, तुझ्या नामाची लागली गोडी, जाणून घे रे भक्ती माझी थोडी, जाणून घे रे भक्ती माझी थोडी. दुरावा तू देऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. दुरावा तू देऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. नामदेवासाठी तू प्रगट झाला, नामदेवासाठी तू प्रगट झाला, दोन घास खाण्यासाठी पैठणी आला, दोन घास खाण्यासाठी पैठणी आला. माया तुझी विसरू नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको.
माया तुझी विसरू नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. सोडून जाऊ नको रे विठ्ठला, अंत माझा पाहू नको. जय जय राम कृष्ण हरी माऊली.